नमो बुद्धाय, जय shivray, क्रांतिकारी जय भीम. विषय आहे गौतम बुद्धांचा शाक्य संघात प्रवेश. शाक्यांचा एक संघ होता, शाक्यांचं एक सभागृह पण होतं. 20 वर्ष ज्या तरुणाला पूर्ण झाले त्या तरुणाला शाक्य संघाची दीक्षा घ्यावी लागत असे, असा तो संघ होता त्यांचा. त्याला संथागार पण म्हणत होते. संथागार ही कपिलवस्तूमध्येच होती. गौतम बुद्धांचे 20 वर्ष पूर्ण झाले म्हणून शुद्धोधन राजाने पुरोहितांना सांगितलं व त्या संथागारमध्ये सभा बोलवली <clears throat> शाक्त संघाच्या लोकांची, आणि गौतम बुद्धांना शाक्य संघात सभासदत्व मिळवून देण्यात आलं. तर त्यांनी ठराव पास केला. त्या ठरावामध्ये 3 वेळेस घोषणा दिली जाते. जर त्या 3 वेळेस घोषणेमध्ये जर कोणी विरोध नाही केला तर त्या तरुणाला शाक्य संघात सभासदत्व मिळतं. तर पुरोहितांनी व सेनापतीने विचारलं गौतम बुद्धांना, शाक्य संघाच्या अटी शर्ती तुम्हाला मान्य आहेत का? तर गौतम buddha म्हणाले, तुम्ही जर मला सांगितल्या तर मी ते स्वीकारार्ह करील. तर त्यानंतर त्यांना अटी शर्ती सांगण्यात आल्या. तू संघाच्या हितसंबंधाचे संरक्षण तन्मन धरून पूर्वक करायला हवे. संघाच्या सभासदांमधून व सभांमधून तू कधीही गैरहजर राहता कामा नये. कोणत्याही शाक्याच्या वर्तनाला तुला दिसून येणारे दोष तू कोणत्याही प्रकारची भीती किंवा भीड न बाळगता उघडपणे बोलून दाखवायला हवेत. तुझ्यावर कोणी दोषारोप ठेवला तर तू रागावून जाता कामा नये, परंतु तू जर अपराधी असशील तर तू तसे कबूल करायला हवे अथवा निरपराधी असशील तर तू तसे सांगायलाही हवे. अपात्र कसा होशील या सभासदामधून ते पण सांगितले नाही. तू बलात्कार केल्यास सभासद तू राहू शकणार नाही. तू कोणाचा खून केल्यास संघाचा सभासद तू राहू शकणार नाहीस. तू चोरी केलीस तर संघाचा सभासद राहू शकणार नाहीस. तू खोटी साक्षी दिल्यास तुझ्यावर आरोप सिद्ध झाला तर तू संघाचा <coughs> सभासद राहू शकणार नाही. हे सर्व शर्ती व अटी व कर्तव्य गौतम बुद्धांना मान्य होते. नमो बुद्धाय, जय shivray, क्रांतिकारी जय.